आणि ज्यांना इतिहासच माहीत नाही, ज्यांना छावा बघून संभाजी महाराज समजले त्यांच्याबद्दल काय बोलायचं? इतिहासाची पुस्तकं वाचावी लागतात. कोणी व्हॉट्सअप फॉरवर्ड केला की इतिहास समजत नाही. संतोष देशमुखची हत्या ही मराठा विरुद्ध वंजारी नव्हती, ती पैशाच्या राजकारणातनं, हप्तेबाजीतनं, पैशाच्या ह्याच्यातनं झालेली हत्या होती. काही गोष्टी ठाकरेंच्या कानातनं ऐक तोंडातनं ऐकल्या की महाराष्ट्राच्या कानाला बरं वाटतं. मी या भूमिकेवर ठाम होतो की औरंगजेबाची कबर ही महाराज शंभूराजे आणि ताराराणी यांच्या शौर्याची निशाणी आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे स्वराज्यावर आक्रमण करणारा आलेला दिल्लीचा सुलतान हा त्याच्या घरी परत जाऊ शकला नाही. त्याचं थडगं आम्ही महाराष्ट्रात उभारलं, त्याला या मातीत गाडला, ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. अफजल खान हा आमच्यातल्याच हिंदूंमधल्याच कृष्णा भास्कर कुलकर्ण्याला हाताशी धरला, नारो कुलकर्ण्याला हाताशी धरला आणि महाराजांवरती चाल करून आला. अतिशय गुप्त पद्धतीने महाराजांची हत्या करण्याचा विचार त्याचा होता. महाराजांनी तो पाडला आणि सात फूट सहा इंच उंचीचा असलेल्या अफजल खानाला एक दोन एक मिनिटात महाराजांनी खाली झोपवला. त्याच्यानंतर महाराजांवर पहिला वार झाला आणि तो वार या कृष्णा भास्कर कुलकर्ण्याने केला. तेव्हा बाजूला त्यांच्या सिद्धी इब्राहिम होता. इतिहास येतो तो इतिहास असा व्हॉट्सअपवर वाचून कधी होत नाही. इथे कधी काल राज ठाकरेंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की इतिहासाची पुस्तकं वाचावी लागतात. कोणी व्हॉट्सअप फॉरवर्ड केला की इतिहास समजत नाही. अफजल खानाची जी कबर आहे ना, ती माझ्या महाराजांच्या हुशारीची, त्यांच्या गनिमी काव्याची आणि त्यांच्या युद्धनीतीची. त्यांना त्यांच्या आईने सांगितलेलं की अफजल खानाची लढाई माळरानावर रडू नकोस, अफजल खानाकडे मोठं सैन्य आहे, कदाचित आपला आपण त्याच्यासमोर कमी पडू सैन्याच्या संख्येमध्ये. त्याच्यामुळे अत्यंत चालाखीनी त्यांनी अफजल खानाला तहासाठी किंवा जे काय असेल ते प्रतापगडावर बोलवलं आणि प्रतापगडावर ते समोरासमोर आले आणि त्यांनी अफजल खानाचा तिथे खतम करून टाकला अफजल खानाला. हे शौर्य, ही हुशारी, ही पुढची हजार, दोन हजार, तीन हजार वर्ष जोपर्यंत जग आहे तोपर्यंत शिवाजी महाराजांचं जो शौर्य या दोन कबरी कथन करत राहतील, या दोन कबरी कथन करत राहतील.
तुम्हाला तेच पुसायचं आहे, तुम्हाला त्या कबरी उखडायच्या नाही आहेत, तुम्हाला शिवाजी महाराज पुसायचे, तुम्हाला संभाजीराजे खुपतात, तुम्हाला संभाजीराजे खुपतात. इथले इथला एक वर्ग आहे ज्यांना संभाजीराजे खुपत असतात. आणि म्हणून मी म्हणतो की संभाजीराजेंबद्दल अचानक एवढं प्रेम आलेला जो एक एक वर्ग आहे, त्यांनी सावरकरांनी, गोळवळकरांनी आणि इतर साहित्यिकांनी जे संभाजी महाराजांबद्दल लिहून ठेवलं आहे ते आम्ही पुसून टाकू, तो ते साहित्य आम्ही महाराष्ट्रात येऊ देणार नाही, ते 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 ह्याच्यापुढे महाराष्ट्राच्या साहित्यात नसेल, असं बोलण्याची हिंमत का नाही दाखवत? संभाजी महाराजांना सर्वात जास्त बदनाम कोणी केलं? त्यांचा हिशोब आपण विचारणार आहोत की नाही? आणि बरं झालं राज ठाकरे बोलले, म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं काही गोष्ट ठाकरेंच्याच तोंडातनं बऱ्या वाटतात त्या. अरे मराठ्यांचा इतिहास आहे तो, आणि मराठा म्हणजे मराठा नाही, मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे. मराठाला मी जात मानतच नाही. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे जनगणमनामध्ये जेव्हा म्हटलं गेलं तेव्हा मराठा हा मराठी माणसाची ओळख होती. यशवंतराव चव्हाणांना विचारलं महाराष्ट्र स्थापन झाल्यावर हे राज्य कोणाचं असेल, मराठ्यांचं की मराठी माणसाचं? तेव्हा यशवंतराव चव्हाण म्हणाले की मराठी माणसाचं राज्य असेल. मराठी माणसाची ओळख म्हणजे मराठा, मराठा ही जात आता ठीक आहे. तेव्हा हा औरंगजेब आणि अफजल खानाचा इतिहास म्हणजे त्यांच्या कबरी तोडणं बिडणं हे सगळं शिवाजी महाराजांना छोटं करण्यासाठीचं कटकारस्थान होतं. आणि ज्यांना इतिहासच माहीत नाही, ज्यांना छावा बघून संभाजी महाराज समजले त्यांच्याबद्दल काय बोलायचं? तो इतिहास कुठे आहे? मग ते पाच जण त्या छावा पिक्चरमध्ये एक दोन मिनिटाचा शॉट आहे की पाच जणांना एका खोलीमध्ये असं दाखवले, जागा दाखवली, हत्तीच्या पायाखाली दिले. ते कोण पाच जण होते? इतिहासामध्ये काय नोंद आहे? तर ती नोंद अशी आहे की ह्या पाच जणांनी मिळून औरंगजेबाचा पुत्र जो संभाजी महाराजांचा मित्र होता अकबर, जो औरंगजेबाविरुद्ध बंड करून आला होता, ज्यांनी ठरवलेलं की आपण दोघं म्हणजे अकबर आणि संभाजी महाराज एक होऊन, रजपूत सरदार दुर्गादास हे तिघं जण एक होऊन औरंगजेबाशी लढायला जाणार होते. या पाच जणांनी मिळून संभाजी महाराजांनी त्यांच्यावर जबाबदारी टाकली की तुम्ही अकबराशी जाऊन बोलणं करा आणि आपले पुढची लढाईची व्यूहरचना करा. या तीन जणां पाच जणांनी जाऊन अकबरालाच सांगितलं की तू कशाला संभाजी महाराजांच्या नादाला लागतो, तू आमच्याबरोबर ये, आम्ही संभाजी महाराजांना तुझ्या ताब्यात देऊन टाकतो, खेळ खतम, तुलाच ताबा देतो आम्ही मराठी या स्वराज्याचा. म्हणजे शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा ताबा मुघलाच्या पोराला देण्याचं काम कोण करणार होते? तर ते पाच जण. ते पाच जण कोण होते?
त्या पाच जणांची नावं घेतात का कोण? त्या पाच जणांची नावं अनाजी दत्तो, बालाजी कावजी, अजून म्हणजे पाचही जण मनुवादी, पाणी पाचही जण स्वराज्याचे शत्रू, संभाजी महाराजांना मारण्याचा कट करणारे. आणि हे संभाजी महाराजांना सांगितलं कोणी? स्वतः अकबराने सांगितलं की अरे महाराज तुम्ही काय करताय, कोणावर विश्वास ठेवताय, हे पाचही जण तुम्हालाच खतम करण्यासाठी माझ्याकडे आले. हा इतिहास आहे. तुम्ही इतिहासाचा म्हणजे इतिहास पानापानावर लिहिला आहे. आणि बरोबर सांगितलं काल की इतिहासाच्या पुस्तकांमध्ये डोकं घालावं लागेल, व्हॉट्सअपवर जाऊ नका. कालच ते बोलले की संतोष देशमुखची हत्या ही मराठा विरुद्ध वंजारी नव्हती, ती पैशाच्या राजकारणातनं, हप्तेबाजीतनं, पैशाच्या ह्याच्यातनं झालेली हत्या होती. हे मी उघडपणाने बोलत होतो. मी वंजारी असून बोलत होतो की वंजारी विरुद्ध मराठा ही लढाईच नाही आहे. काही स्वार्थी लोक स्वतःचे गुन्हे लपवायला, मी वंजारी आहे, वंजाऱ्यांना बदनाम केलं जात आहे. काय वंजाऱ्या मिंजाऱ्यांना बदनाम करत नव्हते. तुम्ही गुन्हे करायचे आणि जातीच्या मागे लपायचं हे योग्यच नव्हतं. आणि या दुसऱ्या बाजूनी संतोष देशमुख मराठा आहे, मराठा आहे, मराठा आहे, नाही, अमानुष हत्या होती ती, अमानुष हत्या. ज्या पद्धतीचे पिक्चर्स बाहेर आलेत, कुठल्याही माणसाला तो किती म्हणजे कोण जातीने कोणी असो, त्याच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणारच नाहीत. ह्या देशावरती मोंगो म्हणजे मंगोलियन राज्यकर्ते हे आक्रमण करणारे काय आत्ता ना सतराशे वगैरे साली नाही आले, अकराशे बाराशे तेराशे चौदाशे साली. तैमूरलंग कोण होता? मंगोलियन होता. चंगेज खान कोण होता? मंगोलियन होता. तेव्हा इतिहास म्हणजे इतिहासाची कुठली पानं वाचतात मला माहीत नाही आणि विधानसभेत त्याच्यावर बोलतात. खरं तर पानिपत कुठलीही निवडणूक झाली आणि ज्या समोरच्याचा पराभव होतो त्याच्यात लोक कुठल्याही मराठी पेपरची हेडलाईन असते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी झाली बीजेपी हरली, भाजपचं पानिपत. आता काँग्रेस हरली, काँग्रेसचं पानिपत. का म्हणतात पानिपत? इंग्लिशमध्ये नेहमी म्हणतात Waterloo, it was a Waterloo. Waterloo म्हणजे काय, तर नेपोलियनचा झालेला पराभव हा वॉटरलूमध्ये झाला होता. एवढ्या मोठ्या साम्राज्य असलेल्या नेपोलियनचा पराभव होणं म्हणजे सगळं उद्ध्वस्त होण्यासारखं आहे. म्हणून वॉटरलू हा नेहमी एक असा शब्द आहे की तुझा पराभव झाला म्हणजे वॉटरलू, तसं तुझा पराभव झाला म्हणजे पानिपत झालं तुझं. पानिपत ही पराभवाची निशाणी आहे. एवढ्या मोठ्या सैनिकांची हत्या जगाच्या पाठीवर फार कमी युद्धात झाली, जी पानिपतमध्ये झाली. पानिपतमध्ये सत्तर हजार मराठे मारले गेले. सत्तर हजार कोणामुळे मारले गेले? एका सेनापतीची चुकलेली व्यूहरचना चुकलेले निर्णय ह्याच्यामुळे मुरा मराठी सैन्याचं मराठा सैन्याची धुळदाण उडाली. आजही हरियाणाच्या हरियाणाच्या त्या भागात गेलात, पानिपतच्या भागात, की तुम्हाला आजही मराठी माणसाची घरं दिसतात तिथे. त्यांना रोड मराठा म्हणतात, रोड मराठा. हजारोनी घरं आहेत, ते का तिथे आहेत? तर ते परत येऊच शकले नाहीत. इतकी अवघड परिस्थिती निर्माण झाली पानिपतमध्ये की आपल्या सैन्याकडे शेवटी शस्त्र नव्हती, आपल्या सैन्याला खायला अन्न नव्हतं. इतकी चुकलेली व्यूहरचना युद्धामध्ये झाली की जिंकायला निघालेले मराठी सैन्य पराभूत मागे आलं. आणि त्याच्यानंतर मराठ्यांनी इतिहास घडवला. महादजी शिंदे बरोबर त्याच्यानंतर दहा वर्षांनी यांनी दिल्लीवर आक्रमण केलं. दिल्लीवर आक्रमण करून दिल्लीचा कब्जा घेतला. पुढे ते सिंध प्रांतात गेले, पार अफगाणिस्तानपर्यंत गेले आणि महादजी शिंदेंनी धुमाकूळ घातला. हे मराठा साम्राज्याचं शौर्य आहे. जो पराभव आहे तो पराभवच आहे. आणि त्यामुळे औरंगजेब, अफजल खान हे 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 नको तिथे उकरून बाहेर काढू नका. काय झालं शेवटी बीडमध्ये झाला ना काल बॉम्बस्फोट. तुम्ही जी डोकी पेटवतायत ना ती सांभाळताना नाकीनऊ होईल. या महाराष्ट्राला एक वेगळी संत परंपरा आहे. या महाराष्ट्राला पुरोगामी म्हणून ओळख आहे. या महाराष्ट्रामध्ये तुकारामासारखे, ज्ञानेश्वरासारखे, सावतामाळ्यासारखे समाजसुधारक येऊन गेले, चोखा चोखामेळ्यासारखे समाजसुधारक येऊन गेले, ज्यांनी व्यवस्थेला आव्हान दिलं. व्यवस्थेला आव्हान देणारा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. व्यवस्थेपुढे शरणागती महाराष्ट्राने पत्करलेली नाही. आणि म्हणून तुम्ही औरंगजेबाबद्दल बोलाल, तुम्ही अफजल खानाबद्दल बोलाल आणि आपल्या राजकीय हितासाठी शिवाजी महाराजांना छोटं कराल, मान्य नाही. पानिपत कोणाला वाचायचं आहे ना, पानिपतचा इतिहास, शेजवळकरांचा इतिहास पासा, पाना पानावर कळेल तुम्हाला की कसा मराठी माणूस मारला गेला त्याच्यात. प्रश्न जातीपातीचा नाही आहे. जिथे झालंय झालंय, जो इतिहास घडलाय घडलाय. अख्ख्या मराठी मराठा साम्राज्याला दिल्लीचा तख्त घाबरायचा, दिल्लीचा तख्त घाबरायचा आणि मराठा साम्राज्याला पैसा पैसा फक्त दिल्लीचा तख्त नाही द्यायचा, तर पार मेवाडपासून सगळे राजपूत देखील पैसे पाठवायचे इथे, ज्याला चौथाई म्हणतात. ते ते अख्ख्या अख्ख्या भारत देशातनं महाराष्ट्रात यायचं. एवढा एवढा एवढी दहशत होती आपली. आपल्या चुकी झाल्या, आपले सरसेनापतीच चुकले, इतिहास आहे ना. तेव्हा तेव्हा मी राज ठाकरेंचं मनापासून आभार मानतो की काल त्यांच्या भाषणातले काही काही मुद्दे हे खरोखर पटण्याजोगे होते. कोणीतरी बोलायला पाहिजे, आम्ही बोलत होतो. पण ते कसं आहे, परत एकदा सांगतो की ठाकरेंच्या तोंडात नाही ऐकलं की महाराष्ट्राला बरं वाटतं.